सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सर्वांना विनंती करतो, पहिले व्हिडिओला लाईक करा. अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. सध्या जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव मुख्य बाजार समित्या जर बघितलं तर लातूर, नगर, उदगीर, परभणी, बीड आणि जालना या ज्या मेन बाजार समित्या आहे, या ज्या मेन बाजार समित्यांमध्ये बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव जे आहे सरासरी 3900 तर जास्तीत जास्त 4600पर्यंत मार्केट आहे. म्हणजे याच रेंजमध्ये मार्केट सध्या खेळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये एक सुधारणा नव्हती, मात्र मागच्या काही दिवसापासून थोडी थोडी सुधारणा झालेली आहे. अपेक्षा करूयात की पुढच्या काही काळामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढतील. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी शेतकऱ्यांना 5,500 ते 6,000 रुपये पाहिजे तरच उत्पादन खर्च निघणे शक्य होईल. सध्या मात्र खूपच अवघड परिस्थिती झालेली आहे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी खूपच म्हणावे तसे नाही, समाधानकारकसुद्धा बाजारभाव नाही. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.